नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. आजची तारीख आहे 27 सप्टेंबर. आपण निघलोय. आपल्याला थोडा उठायलाच उशीर झाला होता आज. लाईट गेली होती, सो आपण सकाळी लवकर उठलो, 2:30लाच उठलो. परत मोटर लावली 3 वाजता, 3 3:30ला पाणी आलं. नंतर मग डायरेक्ट 5:15लाच उठलो, आवरलं पटकन आणि आपण गॅस भरायला आलो. 200 रुपयाचं पेट्रोल भरून घेतले. गाडीमध्ये पेट्रोल होतं पण एक गाडी ब्लिंक करत होतं, तर गाडीमध्ये स्पेअरमध्ये पाहिजे आपल्याकडं. सो आता आपण इथनं निघायला बहुतेक माझ्या हिशोबाने 6च वाजतील. तर आज आपली दिवसाची सुरुवात 6 वाजता होती. फर्स्ट ट्रिप आपल्याला आली आहे उबेरकडनं, पण आता ही रिझर्वेशन ट्रिप म्हणून आली आहे. 50 रुपये एक्स्ट्रा भेटेल असं मला दाखवलं. 226 रुपये. 13 किलोमीटरची राईड आहे. 13 आणि 3 किलोमीटरचा पिकअप होता. समजा 16 किलोमीटरचे 226 रुपये नॉर्मलच रेट आहे. आणि 6 वाजून 25 मिनिटाची, आपण कस्टमरच्या इथं पोचतोय 6 वाजून 18 मिनिटाला, म्हणजे 5 मिनिटं आधी पोचतोय. करून बघू, कॉल आले लवकर तर ठीक, नाही तर 13 किलोमीटर. आणि इथं लोकेशन नाही आलेलं की कुठलं आहे, कुठं त्यांना जायचं ते लोकेशन नाही आलेलं यामध्ये. तर ठीक आहे, घेतली मी. फर्स्ट राईड होती, रेट पण व्यवस्थित होता आणि किलोमीटर पण आहे. 13 किलोमीटर असलं तरी आजूबाजूच असणार आहे. सो मी घेतली आहे राईड. आपण बघा कुठं आलोय. ती राईड आहे ना, मला असं वाटतं कॅन्सल केली असती. कॅन्सलेशनचा वेळ पण होता माझ्याकडं, म्हणजे पोचल्यानंतर 5 मिनटं झाल्यानंतर पण आणखी 5 मिनटं झाले. 15-20 मिनटं आपण कस्टमरचं वेट केलं. स्टुडंट होतं, कॉलेजला स्कूलला जायचं होतं, पण ते स्कूल सूसमध्ये होतं, कारण आपल्याला लोकेशन आलंच नाही. एंड लोकेशन डायरेक्ट फक्त फेअर आलं. तर ठीक आहे, असं वाटलं कॅन्सल करून दुसरी राईड. आपल्याला कॅन्सलेशनचे पण पैसे भेटले असते आणि त्याचे पण भेटले असते. राईड घेतली आपण ती, त्याचं पेमेंट अजून काय आलं नाहीये, कारण नेट नाहीये बहुतेक इथं. पण rapidoची एक राईड दाखवली आपल्याला छोटीशी, 4-3 किलोमीटरचा ड्रॉप आणि 1.2 का 1.3 किलोमीटरचा पिकअप. तर आपल्या रूटच होतं, मला वाटलं त्याच रूटला असेल पुढं, पण आपण जिथं कॉलेजला सोडलं त्या स्टुडंटला, तिथनं आणखी 1 किलोमीटर पुढं होतं. म्हणजे आता इथून मला परत 3-4 किलोमीटर पुढं जावं लागेल. पण ठीक आहे, 105 रुपये भेटले आपल्याला जवळपास 4.5 किलोमीटरचे. समजा 5 किलोमीटर पकड, 5 चोक 20 रुपयाचा गॅस गेला तरी आपल्याला 85 रुपये राहतात त्यामध्ये. म्हणजे एमटी जायचं जे आहे आपलं, म्हणजे 300 सव्वा 301 रुपयाचं काम आपलं झालंय. गाडी चालली 21 किलोमीटर. आता हे कॉलेज आहे, तर आता इथनं आपल्याला परत रिटर्न जावं लागेल आपल्याला. तिथनं आपण थोडंसं समोर आलो कॉलेजपासनं परत त्या ध्रुव ग्लोबल स्कूलपासनं, तर तिथनं आपल्याला परत मुंडवा कोरेगाव पार्क असा एरिया आला. तिथनं 324 रुपयाची एक राईड आली rapidoला.
घेतली मी. मॉर्निंग मॉर्निंग होतं म्हणजे ट्रॅफिक काय लागणार नाही. तर 50 मिनिटामध्ये आलोय. 333 रुपये कस्टमरचं बिल झाले. 9 रुपये वाढलेत बिलामध्ये. ठीक आहे, रूट वगैरे वाढला असेल. सो तर कस्टमरला सोडला आणि उबेरचा एक इश्यू झाला होता ते पेमेंटचा. मागच्या जे ट्रिप केली ती एंडच होत नव्हती. मी म्हणतोय, मला दाखवत का नाही, ट्रिप का नाही पडत आहे? बहुतेक तिचा नेटवर्क इश्यू होता. पण मला असं आलं की cancel trip, too short distance. म्हणलं, आता केलंय आपण, प्रॉब्लेम होईल परत, कॅन्सल नाही करायची. मी तशीच ते ठेवलं आणि ही ट्रिप पूर्ण झाल्यावर आता गाडी साईडला घेऊन व्यवस्थित ते बघितलं. आत्ता ती ट्रिप कॅन्सल म्हणजे ॲक्सेप्ट झाली, ड्रॉप झाली आणि 216 रुपये आपल्याला भेटलेत कस्टमरचे. ॲक्च्युअल ती ट्रिप मी तिथंच कॅन्सल करायला पाहिजे होती, कस्टमरच्या सोसायटीत आपण गेलो होतो तेव्हा, कारण टाईम भरपूर झाला होता. पण मी नेमकं ती ट्रिप गाडी वळवली आणि लिफ्ट खाली आली. म्हणलं, चला आता जाऊ दे. परत वेट करावं लागलं असतं. सो मी थांबलो तिथंच. Rapidoकडनं आपल्याला राईड भेटली स्टेशनच्या इथनं. ताथवडे, ताथवडे म्हणून आलं. मी दोन तीन वेळा लोकेशन बघितलं, पण ते निघालं हिंजवडी याच्या लक्ष्मी चौकातनं राईड घेऊन थोडंसं 2 किलोमीटर तिथनं आतमध्ये. तर तो रस्ता आपण पाषाणवरनं आलो, हायवेवरनं. तेच जर इकडनं आपण औंधवरनं आलो असतो, 2 किलोमीटर वाचले असते. मी ते खूप वेळा रस्ता ट्राय केला, पण ते मला सुतारवाडी तिकडनं दाखवत होतं. म्हणले आपण जायचो कोणत्या रूटनी, परत गुतून बसायचो. सो मी जो मॅपमध्ये दाखवला त्या रूटनीच मी आलो, तर ते निघालं लक्ष्मी चौकातच नेमकं. आणि इथले आतले रस्ते खूप खराब आहेत, म्हणजे रोडच नाही आहेत, चिखल वगैरे सगळं तेच आहेत. बिल्डिंग मस्त चांगले चांगले फ्लॅट, PG वगैरे चांगले झाले, पण रोड नाही आहेत. सो ठीक आहे, बघूया आता इथनं राईड कुठं पडते. आपण हिंजवडीला होतो लक्ष्मी चौकामध्ये. जिथनं आपण कस्टमरला सोडलं तिथनं आपल्याला दाखवलं की 600 मीटरपासनं राईड आहे. पण तो एरिया असा होता की ते ॲड्रेस चुकीचं घेतलं होतं कस्टमरचं लोकेशन. तिथनं आणखी 500 मीटर होतं. गोल गोल दोन वेळा दोन कॉलन्यांमधनं फिरलो. तेव्हा कस्टमरने कॉल केला, तेव्हा त्यांनी सांगितलं. त्याच्यातही त्यांचं सांगणं चुकतंय, रस्ता चुकतोय. शेवटी कसं तरी आपण कस्टमरला घेतलं आणि पुण्यामध्ये कापडगंज रास्ता पेठेमध्ये कस्टमरला सोडले जवळपास. आणि औंधमध्ये ट्रॅफिक जाम होता. सो इकडं युनिव्हर्सिटी रोडला 8 मिनिटाचा. कस्टमरला बोललो की आपण इकडनं जाऊया. तिकडनं आलो तरी पण वेळ लागला. पण नंतर मधनं आपण अंडरपासपासनं बाहेर निघलो खडकीला. तर तिथनं आपण आता आलोय. कस्टमरला सोडले. 340 रुपये जे दाखवले होते, कारण वेळ जास्त लागल्यामुळे 359 रुपये आपल्याला भेटलेत. तर 1128 रुपये आपलं Rapido झाले आणि 216 रुपये आपलं उबेरचे झालेले. तर 1340 का असं काहीतरी आपलं अर्निंग झाले. गाडी चालली 104.5. टाइम झालाय 12 वाजून 1 मिनटं. आता इथनं आपण स्टेशनला जाऊ आणि एखादी राईड आपल्या साईडची बघूया. आणि चार काड्या CNG आहे. आपण सकाळी 200 रुपयाचं पेट्रोल पण टाकले आणि CNG पण भरला होता.
तर ठीक आहे, rapidoच्या चार राईड, उबेरची एक राईड. ओला तर काय, ओलाला मला वेळच द्यावा लागणार आहे, असं करायला लागणार आहे. एकदा स्टेशनला आल्यावर उबेर आणि rapido बंद करायला लागेल, फक्त ओला चालवायला लागेल. आणि जोपर्यंत ओलाची राईड येत नाही तोपर्यंत ओलाच घ्यायचं. एकदा ओलाची राईड सुरू झाल्यावर मग ओला कोणाला ऐकत नाही. फक्त ते सुरू करून घेणं खूप महत्त्वाचं असतं. तर आज उद्या एक दोन दिवसामध्ये ते मी करल आणि बघूया आता इथनं राईड आपल्याला कुठं भेटते. स्टेशनच्या इथं थांबलो होतो तर राईड काय पडत नव्हती आणि सर्च दाखवत होता. Rapidoला एक राईड आली हिंजवडीची, पण ती अशी गेली निघून का कळलंच नाही. 580 रुपये दाखवले फेज 1ची हिंजवडीची, बहुतेक ट्रॅफिक जाम आहे तिथं. तर एक राईड आपण केली तिथं छोटीशी, लेमन ट्री हॉटेल आहे ती पुढं ते सिग्नलला, तिथनं वानवडीची, वानवडी म्हणजे आर्मी एरियामध्ये थोडंसं होतं, 3.2 किलोमीटरची, 115 रुपये कस्टमरचे दाखवले, 105 रुपये आपल्याला दिलेत उबेरचे. तर 1344 आणि 5, 1349 आणि 100, 1449 आपला अर्निंग झाले. समजा 50च पकडा, 1450 अर्निंग झाले. गाडी चालली 109.5 आणि टाईम झालाय 12 वाजून 52 मिनटं, एकच वाजलाय. तर आता पाऊस चालू झालाय परत. आता बघूया इथनं आपल्याला घराकडची राईड आणि थोडंसं परत बँकेचं काम आहे माझं. ते बँकेचं काम शेवट शेवटच अडकले, जाऊन फक्त भेटायचे, कोटक महिंद्रा बँक भोसरी. तर ठीक आहे, बघू जर टाइमात लंच टाइम तर आता 1 वाजला होऊन गेला असेल तोपर्यंत अर्धा पाऊण तासामध्ये आपण पोहोचू. आणि तेवढ्यात जर मला भोसरी किंवा त्या साईडची PCMC साईडची राईड भेटली तर आपण घेऊ. तसं मी गो टू ऑप्शन दिलंय टाकून, नाही तर मग आपण डायरेक्ट बँकेमध्ये जातोय, कारण तेवढं करणं मला गरजेचं आहे. तर ठीक आहे, सो पकडून चला एक छोटंसं शॉर्ट समरी का आजचं आपलं काम 1450 रुपयाचं, गाडी समजा 110 किलोमीटर आणि 1 वाजला आपल्याला. तर ठीक आहे, राईड पडली तर अपडेट, नाही तर मग भेटूया डायरेक्ट उद्या.